विश्वासार्ह आणि उत्तरदायी सराफ पेढी असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने पुण्यातील एरंडवणे येथील कर्वे रोड स्थित त्यांच्या नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानाने घोषणा केली. तीन हजार सातशे पन्नास चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेले हे नवीन विक्री दालन ग्राहकांना विविध डिझाईन आणि शैलीमधील दागिन्यांच्या उत्कृष्ट संग्रहासह जागतिक दर्जाचा खरेदी अनुभव देण्यासाठी विकसित केले गेले आहे. या नवीन दालनाचे उद्घाटन हे ब्रँडच्या अपवादात्मक कामगिरी आणि सेवा वैशिष्ट्यासह पश्चिम भारतात आपला ठसा वाढवत नेण्याच्या वचनबद्धतेच्या दिशेने पडलेले आणखी एक पाऊल आहे. हे नवीन शोरूम पश्चिम भारतातील ब्रँडचे पंचेचाळीसवे विक्री दालन आहे, ज्यामुळे या प्रदेशात मलाबारची उपस्थिती आणि नेतृत्व आणखी मजबूत बनले आहे. नवीन शोरूमच्या उद्घाटन समारंभाला माननीय प्रमुख पाहुण्यांमध्ये महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्राच्या नगरविकास राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांच्यासह इतर मान्यवरांमध्ये माननीय खासदार श्री रंगप्पा बारणे, माननीय खासदार शिवसेना नेते श्री गजानन कीर्तिकर, माननीय खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी, माननीय खासदार श्री शिवाजीराव आढळराव पाटील, माननीय आमदार श्री हेमंत रासने, महाराष्ट्र विधानसभेचे माननीय माजी सदस्य श्री रवींद्र धंगेकर, नगरसेवक श्री श्रीनाथ भिमाले आणि नगरसेवक श्री पृथ्वीराज सुतार यांच्यासह मलबारच्या व्यवस्थापन पथातील सदस्य, मौल्यवान ग्राहक आणि हितचिंतक यांची उपस्थिती होती.
ओपन झालेला आहे. कुठल्या पद्धतीचे डिझाईन्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि चोखंदळ पुणेकरांना आपण काय नवीन देणार आहोत?
आपण अ, आता नवीन शोरूम ओपन झालेला आहे, तर आपण पुणेकरांना आपण डिझाईन्स आणि त्यांना त्या न्यू कलेक्शन देणार आहे. जसं आता आम्ही सांगितलं की इरा आणि प्रेशा आमचे अनकट डायमंड्स आणि अ, नवग्रहाचे डिझाईन्स आहेत, ते आम्ही खूप युनिक डिझाईन देणार आहेत, because त्यात आम्ही खूप लाईट रेंजपासून स्टार्ट केलेले आहेत आणि हाय वे हाय रेंजपर्यंत आम्ही ठेवलेले आहेत. सो तुम्हाला फॅन्सी डिझाईन पण खूप छान मिळेल. इवन टर्किश नेकलेस जे आहे ते आमचे सात ग्रामपासून स्टार्ट आहे, तर ते पॅटर्न्स नवीन मिळेल तुम्हाला. लाईट वेट दागिने खूप चांगले मिळेल इथं आणि व्हरायटी तुम्हाला खूप भरपूर बघायला मिळेल तुम्हाला इथेही कोथरूडमध्ये.
तर आजकाल सोन्याचे भाव जे वाढत चालले आहेत, तर जनरली आपण विचार करतो की माझ्या घरी सोनं आहे तर त्याचं मी काय करू. तर जनरली मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर जुनं सोनं जेव्हा तुम्ही एक्सचेंज करता तर त्याच्यामध्ये माझं सोनं नाही आहे किंवा माझ्या ब्रँडचं नाही आहे, तर त्याच्यामध्ये घट केली जाते. तर मलाबारचं एकच तत्त्व आहे, प्रॉमिस आहे की कुणाकडचंही सोनं तुम्ही घेऊन या, बावीस कॅरेट प्युरिटी आहे, तर कुठलाही भाव फरक किंवा वजनात घट न घेता ते आम्ही हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज करतो. आणि ही आम्ही जसं ऑफर्स असतात की मान्सून ऑफर आली किंवा अमुक ऑफर आली, तर तसं न करता आपल्याकडे बाराही महिने तुम्ही बावीस कॅरेटचा दागिना घेऊन या, हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज आहे.
आपल्याकडे त्याचबरोबर अ, मलाबारचं जे ओव्हरऑल जर्नी राहिलेली आहे त्याबद्दल सांगू इच्छितो की जसं नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये आपण फर्स्ट स्टोअर लॉन्च केलं, तर आत्ता पुण्यामध्ये हे नववं शोरूम आणि जवळपास तेरा देशांमध्ये चारशेपेक्षा जास्त शोरूम आत्तापर्यंत आपण झालेत. आणि त्याचमुळे जी ग्राहकाची नेहमी पसंती ठरली आहे मलाबारकर एक वन गोल्ड रेट म्हणजे one India one gold rate, शिवाय आपण इन्शुरन्स फ्री देतो, शिवाय आपल्याकडं झिरो पर्सेंट मेकिंग चार्जेसमध्ये दागिने खरेदी करण्याचा सुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी जे काही सेविंग प्लॅन आहे ते सुद्धा आहेत. त्याचबरोबर जसं आपण म्हणतोय की सोन्याची शुद्धता कशी ओळखावी, जेव्हा सोन्याची शुद्धताबद्दल कोणाला माहिती नव्हती त्यावेळेसपासून अ, मलाबारने आपलं कॅरेट मीटर मशीन म्हणून एक मशीन आहे, त्याच्याद्वारे सोन्याची जी शुद्धता आहे ती शुद्धता आपण चेक करू शकतो आणि तो विश्वास नेहमीच अ, ग्राहकांसमोर दाखवला आहे. त्याचमुळे आत्तापर्यंत ओव्हरऑल मलाबारची जी जर्नी आहे आणि जो काही ट्रस्ट आहे तो बिल्ड केलेला आहे, कारण ते कॅरेट मीटर मशीनमध्ये तुमची जी काही सोन्याची शुद्धता आहे ते दाखवला जातो आणि नेहमीच ग्राहकाचा त्याच्यामुळे ट्रस्ट आहे. आणि आजकाल आत्तापर्यंत जी जर्नी राहिली त्याचमुळे मलाबार हे पसंतीचं ज्वेलर्स म्हणून आहे. ओव्हरऑल मलाबार हे सी एस आरबद्दल सांगायचं म्हटलं तर आत्ता चार ते पाच दिवसापूर्वी आपण जवळपास फूड डोनेट करतो. ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी अ, पुण्यामध्ये two thousand five hundred plus daily बेसिसला आपण वेगवेगळ्या स्कूल असेल तिथे ड आपलं स्कूलचं असेल तिथं स्कूलचं काही आपलं याचं असेल काय म्हणतो आपण त्याला
आपण सी एस आरचं जे आहे मुलींना शिष्यवृत्ती दिली जाते. मागच्या वर्षीची जी शिष्यवृत्ती दिली आम्ही डिसेंबरमध्ये ती चारशे चौऱ्याण्णव मुलींना दिलेली आहे एक्केचाळीस लाखांची.
लक्ष्मी रोडला आपलं शोरूम असताना कोथरूडला शोरूम टाकायची आवश्यकता का भासली?
काय होतं ना सर की आता कोथरूडचे जे आहेत कस्टमर्स, आजकाल असं झालं आहे की माझ्या शेजारी जे दुकान आहे मी तिथे जाईल. लक्ष्मी रोड तर सगळ्यांसाठी आहेच, परंतु ज्यांना हे करायचं आहे की जवळ माझ्या आहे तिथे जायचं आहे त्यांच्यासाठी हे आहे. म्हणजे आणि आता जर तुम्ही बघितलं तर मलाबार जे आहे प्रत्येक एरियामध्ये आहे, सिंहगड आहे, हडपसर आहे, फिनिक्स आहे, सातारा रोड आहे.
आणि नवीन एक सांगू शकेल की नवीन शोरूम आणलं म्हणजे की समजा आता लक्ष्मी रोडवर माझं already hundred C R business करत असेल, कोथरूड येऊन जर माझा बिझनेस जर तेवढाच होणार असेल तर कोथरूड येऊन अजून आमचं जे काही मला स्टोअर आहेत तो कुठलाही स्टोअर आणलं तर एक्झिस्टिंग स्टोअरचा कुठलाही सेल जर डिग्रोथमध्ये नाही आहे आणि नवीन शोरूम आणल्यानंतर ते शोरूमचा सुद्धा ग्रोथ होत असेल, ऑब्व्हियसली नवीन ब्रँचेस ग्राहकांसाठी आणणं हे मलाबारचं काम आहे.
हां.
आणि इथून पुढे जी पसंती दाखवते त्या पसंतीने आम्ही अजूनही नवीन शोरूम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये लॉन्चिंग.